इयत्ता पहिली, विषय मराठी. कवितेचे नाव आहे आई मला दे ना. चला तर मुलांनो, ही कविता ऐकूया, गाऊया. आई मला दे ना. आई मला छोटीशी बंदूक दे ना. आई मला छोटीशी बंदूक दे ना. बंदूक घेईन शिपाई होईन. बंदूक घेईन शिपाई होईन. ऐटीत चालेन 1 2 3. आई मला छोटीशी बंदूक दे ना. आई मला छोटीशी मोटार दे ना. आई मला छोटीशी मोटार दे ना. मोटार घेईन ड्रायव्हर होईन. मोटार घेईन ड्रायव्हर होईन. गावाला जाईन पॉ पॉ पॉ. आई मला छोटीशी मोटार दे ना. आई मला छोटेसे विमान दे ना. आई मला छोटेसे विमान दे ना. विमान घेईन पायलट होईन. विमान घेईन पायलट होईन. आकाशी जाईन भर भर भर. आई मला छोटेसे विमान दे ना. आई मला छोटीशी बाहुली दे ना. आई मला छोटीशी बाहुली दे ना. बाहुली घेईन तिजला मी सजवेन. बाहुली घेईन तिजला मी सजवेन. ती संगे नाचेन छुम छुम छुम. आई मला छोटीशी बाहुली दे ना. आई मला छोटीशी बाहुली दे ना. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. मनपूर्वक आभार.